पडद्यावरील लोकप्रिय अभिनेत्रींपैकी एक म्हणजे Samruddhi Kelkar. दमदार अभिनयाने अगदी कमी वेळात समृद्धीने प्रेक्षकांच्या मनात स्थान मिळवलेलं आहे. फुलाला सुगंध मातीचा या मालिकेतून घराघरात पोहोचलेली समृद्धी अल्पावधीतच टेलिव्हिजनवरील लाडका चेहरा बनली. समृद्धीची IPS कीर्ती जामखेडकर ही भूमिका प्रचंड गाजली. तिच्या या भूमिकेला प्रेक्षकांकडून भरभरून प्रेम मिळालं. समृद्धीचा जन्म 23 डिसेंबर 1985 साली ठाणे येथे झाला आहे. तिचं माध्यमिक शिक्षण सरस्वती विद्यालय ठाणे येथे पूर्ण झालं आहे, तर महाविद्यालयीन शिक्षण VG Vaje Kelkar college Mulund येथून पूर्ण झालेलं आहे. ती पहिल्यांदा 2017मध्ये रियालिटी TV कार्यक्रम ढोलकीच्या तालावरमध्ये दिसली आणि अंतिम फेरीत पोहोचली. 2018मध्ये कलर्स मराठीच्या लक्ष्मी सदैव मंगलममध्ये लक्ष्मीच्या भूमिकेत तिला पहिला ब्रेक मिळाला. 2020मध्ये कटिंग या चित्रपटात तिने काम केलं. त्यानंतर स्टार प्रवाहावर फुलाला सुगंध मातीचामध्ये 2020 पासून कीर्ती जामखेडच्या भूमिकेत सगळ्यांना दिसली. पण समृद्धीच्या आईने तिला अभिनय करताना पाहिलं नाही, त्याआधीच त्या जग सोडून गेल्या. आईबद्दल बोलताना समृद्धी भावूक होते. आज मी जे काय आहे ते फक्त माझ्या कुटुंबाच्या पाठिंब्यामुळे आहे. आई, बाबा आणि ताई या सगळ्यांनी मला पाठिंबा दिला. जेव्हा आई गेली तेव्हा मी पूर्णपणे ढासळले होते. काय करायचं हे मला कळत नव्हतं. पुढे ती म्हणते, मला माहिती आहे ती माझ्याबरोबर आहे. ताई आणि बाबांबरोबर देखील ती आहे. आपली माणसं कुठे गेलेली नाहीत हे सांगून मी स्वतःला स्ट्रॉंग करते. माझी आई, मावशी आणि आजी या माझ्या आयुष्यातील तीन देवी आहेत. मी खूप रागीट आहे, त्यामुळे रागावर नियंत्रण ठेवायला शिक हे आई मला कायम सांगायची. तुला पुढे जायचं असेल तर रागावर नियंत्रण ठेवावं लागेल असं ती सांगायची. समृद्धी अभिनयाबरोबरीने तिच्या खाजगी आयुष्यामुळे देखील चर्चेत असते. बिग बॉस मराठी विजेता अक्षय केळकरबरोबर तिचं नाव जोडलं जात आहे. यावर ती पहिल्यांदाच बोलली. काही दिवसांपूर्वी अक्षयची बहीण श्रद्धा केळकरचं लग्न पार पडलं. या लग्न सोहळ्यात अक्षयचे खास मित्र उपस्थित होते. हा सोहळा अक्षय आणि त्यांच्या बहिणीसाठी फार अनोखा ठरला. याच लग्न सोहळ्यात अभिनेत्री समृद्धीने उपस्थिती लावली होती. तेव्हापासून अक्षय आणि समृद्धीचं नाव जोडलं जात आहे. विविध चर्चांना उधाण आलं आहे. तिला अक्षय केळकरबरोबरच्या नात्याबद्दल विचारलं असता ती सांगते, मी पहिलं पहिलं आमच्याबरोबरचे व्हिडिओ पाहून कोमात गेले होते. माझ्या नातेवाईकांनी, मित्रांनी, आपल्या सिनेसृष्टीतील लोकांनी आमच्या नात्याबद्दल विचारलं. त्यावर मी आता उत्तर देते, तो माझा खूप चांगला मित्र आहे. जवळपास 5 वर्ष आम्ही मित्र आहोत. मी त्याची बहीण, बायको अशी कोणीच नाही आहे, अशी प्रतिक्रिया तिने दिली. समृद्धी आणि अक्षयची नुकतीच दोन कटिंग ही शॉर्ट फिल्म प्रदर्शित झालेली आहे. समृद्धी एक उत्तम अभिनेत्री आहेच, मात्र ती एक उत्तम नृत्यांगना देखील आहे. तिने कथ्थकमध्ये अलंकाराची पदवी घेतली असून समृद्धीने याआधी लक्ष्मी सदैव मंगलम या मालिकेत भूमिका साकारली होती. त्याचबरोबर पुढचं पाऊल व लेक माझी लाडकी या मालिकांमध्ये देखील ती दिसली होती. मी होणार सुपरस्टार जल्लोष ज्युनियर्सचा या कार्यक्रमातून समृद्धी नव्या रूपात प्रेक्षकांच्या भेटीला येत असते. या कार्यक्रमात सूत्रसंचालिकेच्या भूमिकेत ती आपल्याला दिसत आहे. समृद्धी केळकरला पुढील वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा.